नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. आणि बिग बॉसच्या घरातील एक बातमी ही आहे की बिग बॉसच्या घरातून बाहेर काढण्यात आलेली आर्या जाधव. हो, आर्या जाधव जिनं निक्की तांबोळीच्या कानशिलात मारली होती, ती घराच्या बाहेर आलेली आहे. आणि जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की अनेक मीडिया हाऊसला ती इंटरव्ह्यू देत आहे, तर या दरम्यान वेळात वेळ काढून आर्या जाऊन भेटली बिग बॉसचीच सदस्य असलेली, जी निखिल सोबत बाहेर निघालेली आपली अभिनेत्री योगिता चव्हाणच्या घरी. आणि यांचा हा जो परत मिलाप आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. जेव्हा आर्या योगिताला भेटली तेव्हा दोघीजणी इतक्या प्रचंड खुश होत होत्या आणि एकमेकींना त्यांनी मिठी मारली, त्यांचे डोळे भरले आणि त्या सांगत होत्या की त्या एकमेकींना मिस करत होत्या. तर ही जी भेट झालेली आहे ना, ती खूप महत्त्वाची या कारणाने आहे, कारण आर्या ज्या प्रकारे घराबाहेर आलेली आहे त्यामुळे बिग बॉसच्या विरोधात अनेक चाहत्यांचं जे म्हणतात ना मत तयार झालेलं आहे आणि अनेक सेलिब्रिटींनी सुद्धा आर्या घराच्या बाहेर आल्यामुळे नाराजी व्यक्त केली होती. आणि आता आर्या ज्या कॉन्फिडन्सने इंटरव्ह्यू देते आणि बिग बॉसच्या घरात तिच्यासोबत काय काय झालं आणि कोण कसं आहे हे सांगतंय, या दरम्यान वेळात वेळ काढून आपल्या मैत्रिणीसोबत ती वेळ घालवत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिग बॉसच्या घरात असताना सुद्धा या दोघी कधीही भांडताना दिसल्या नाही. आणि हे तर आपल्याला ठाऊकच आहे की योगिता ही खूपच इमोशनल कॅरेक्टर असं तिचं होतं, रिअल लाईफचंच आहे की ती त्या बिग बॉसच्या घरातले हे जे अप्स अँड डाऊन्स आणि भावनिक जी ओढताण होत होती त्याला ती अक्षरशः कंटाळली होती, फ्रस्ट्रेशन लेवलला पोहोचली होती आणि ती प्रे करायची की मला घराच्या बाहेर जाऊ दे, आणि शेवटी ती गेली. आता ती मस्त तिचे प्रोजेक्ट्स करते. पण एक आहे की आर्या आणि ती भेटली त्यामुळे खूप गॉसिप्स होणार आहे, खूप गप्पा होणार आहे. आणि एवढं मात्र नक्की आहे की योगिता आर्याला हेच म्हणणार आहे की तू जे काही केलं ते अगदी योग्य केलं, हेच मला करायचं होतं पण मला ते जमलं नाही. पण चलो जो भी है, दो दो दोस्त मिले है म्हणतात ना, अब खूब मिल बैठकर बातें करेंगे दोस्त, तर अशाच यांच्या गप्पा होणार आहे. आणि यांच्यामध्ये काय गप्पा झाल्या या आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. पाहायला विसरू नका RadioMarathi आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. तोपर्यंत बाय बाय.